श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ. दिवाळी अमावस्यानंतर म्हणजे एक अंधाराचा काळ नाही, तर तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचे वळण घेऊन येणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ घेऊन आला आहे अनेक आश्चर्यकारक आणि थरारक घटना, ज्या तुमच्या आयुष्याला कधी नव्हे तसेच चालना देणार आहेत. पण लक्षात ठेवा मित्रांनो, की या बदलासोबत येणाऱ्या शक्तींना सामोरे जाणं सोपं नाही. या काळात तुम्हाला काही भीती आणि अनिश्चितता देखील भासू शकते. ती भीती म्हणजे तुमच्या अंतर्गत आश्रयाखालील अज्ञात भीती असू शकते. ती काय आहे, कोणत्या कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागेल, तुमचं मन उत्सुकतेने पण थोडक्यात काळजीत गुंतलेलं असेल हे जाणून जाणून की हे दिवस तुमच्या कर्तृत्वाची, तुमच्या श्रमाची खरी कसोटी घेणारे आहेत. तुमच्यावर ऊर्जा, कर्तृत्वाचा मोठा दबाव असणार आहे. पण या दडपशाहीमागे ब्रह्मांडातील एक अदृश्य न्यायालय चालू आहे, ज्याचं फळ तुम्हाला या काळात मिळेल. या दिवाळीच्या अमावस्याच्या नंतरच्या काळात कर्क राशीसाठी येणाऱ्या 5 महत्त्वाच्या घटनामुळे तुमचं आयुष्य वेगळं वळण पकडेल आणि एक विशेष योग ज्याने तुमच्या प्रगतीला, जीवनातील बदलांना दिशा देईल, तो देखील या काळात साकार होणार आहे. जर तुम्ही या बदलासाठी तयार असाल तर या रहस्यमय प्रवासात जाण्यासाठी सज्ज व्हा, कारण या प्रवासात तुम्हाला तुमच्या धैर्याला, संयमाला आणि अंतर्मनाला पारखायला लावलं जाईल. तुमचं लक्ष वेधून घ्या, मन तयार करा. पुढे जे काही असेल ते प्रश्न उभे राहतील ज्याची तुम्ही उत्तरे तुम्हाला पाहिजेच असतील. तर कर्क राशीच्या प्रवासात काय मोठे बदल होणार आहेत, कोणत्या संधी येतील, आव्हानांनी तुमचं आयुष्य चित्रित कसं होईल आणि कोणता योग तुमचं भवितव्य घडेल, तुमच्या आयुष्यात होणारी ही चमत्कारिक घटना मागचं रहस्य या व्हिडिओत आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर होण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि भगवान महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय भोलेनाथ, भोले शंकर महादेवा, कृपा राहू द्या आमच्यावर असं पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने लिहा. जो अशी कमेंट करत दिवाळीच्या नंतर त्याच्या आयुष्यात दोन आनंदाच्या चमत्कारिक घटनासुद्धा घडतील. कर्क राशीच्या जातकांनो, नीट लक्ष कान देऊ नये का, कारण दिवाळीच्या अमावस्येनंतर कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक ऐतिहासिक अभूतपूर्व महाराजयोग निर्माण होतोय. हा योग 800 वर्षानंतर उगम पावतोय मित्रांनो. शेवटच्या काळात तुमच्या जीवनातील सर्वांगीण बदलाचे कारण बनेल, कारण या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. आर्थिक समृद्धी, घरगुती सुखशांती, नोकरीतील पदोन्नती तसेच नवीन व्यावसायिक संधी तुमच्याकडे येणारे आहेत. घर, जमीन, वाहन खरेदीसाठी प्रबळ योग तयार होतील आणि अचानक मोठ्या प्रमाणात धनलाभ सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. पण यामधून जाण्यासाठी संयम आणि चिकाटी महत्त्वाची ठरेल मित्रांनो, कारण हा योग तुमच्यावर फक्त चांगलेच परिणाम करणार नाही तर तुमच्या कर्माची कसोटी घेणार आहे. शनी ग्रह आणि बृहस्पतीचा योग तुमच्या आयुष्यात स्थिरता, जाणीव आणि आध्यात्मिक वाढ घेऊन येणारच आहे. परंतु या काळात तुम्ही जुन्यातून बाहेर पडून नवीन ऊर्जा, नवे विचार, नवी दिशा स्वीकारायला तयार राहा.
या राजयोगामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अनेक गोष्टीचा फेरबदल होईल. नवीन कामधंदे, प्रेमसंबंध, सामाजिक प्रतिष्ठा, आर्थिक सुरक्षा यांच्यात वाढ होईल आणि या काळात तुम्हाला स्वतःला एक नवीन व्यक्तिमत्व सापडत जाणार आहे, ज्या आधीपेक्षा अधिक प्रभावशाली, स्थिर आणि समृद्ध असेल. दिवाळीच्या या महान योगाने तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून तुमच्यासाठी एक सुवर्णिम भविष्य उलगडून दाखवणार आहे. प्रभावी निर्णय होतील. प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वासाने तुम्ही पुढे जात राहून हा योग तुमच्यासाठी खरे यश आणि समृद्धीचे द्योतक बनणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, दिवाळी अमावस्यानंतर कर्क राशीच्या जातकांसाठी करिअर क्षेत्रात एक मोठं वळण येणार आहे. हे काळ तुम्हाला तुमच्या मेहनतीचे खरे फळ मिळवून देईल. ज्या प्रोजेक्ट्स किंवा कामामध्ये तुम्ही वर्षभर गुंतले होते त्यात अचानक चमक येईल. नोकरीत किंवा व्यवसायात नवीन प्रगतीचे दारे खुली होतील. या काळात तुमचा आत्मविश्वास, काम करण्याची क्षमता पूर्वीपेक्षा अनेक पटीने वाढलेली असेल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि तुम्हाला त्यांच्याकडून कौतुकाची विशेष संधी मिळेल. कारण काही कर्क राशीच्या जातकांना दिवाळीनंतर पदोन्नती, बोनस किंवा नवीन जबाबदारी स्वीकारण्यास मिळेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीतही सुधारणा होईल. पण याच काळात काहीसा दबावही जाणवेल. तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुमच्या निर्णयामध्ये काळजीपूर्वक विचार करावा लागेल आणि सहकार्याशी नातेसंबंधांना सांभाळणे सुद्धा गरजेचे आहे. मित्रांनो, कमी चुका करा, संयम राखा, यामुळे हा वेळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी बनेल. तुमच्या करिअरमध्ये येणारे हे सकारात्मक बदल केवळ तुमचं भाग्य नसून दिवाळीनंतरच्या विशेष ग्रहयोगाचा परिणाम असणार आहे. या काळात शनी आणि गुरु ग्रहाचा प्रभाव तुमच्या कामात समतोल आणि स्थिरता आणण्यासाठी विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. ही काळजीपूर्वक आणि मेहनतीने घ्यायची संधी आहे, कारण या यशाच्या मागे कठोर परिश्रम आणि ब्रह्मांडीय शक्ती, नियती दोन्ही असे काम करत आहेत. तुमचं धैर्य आणि चिकाटी हेच तुमचं यश निश्चित करतील. मित्रांनो, कर्क राशीच्या जातकानं दिवाळी अमावस्येनंतर कर्क राशीच्या लोकांसाठी एक मोठा आर्थिक बदल सुद्धा घडून येणार आहे, कारण अचानक तुम्हाला धनप्राप्तीचे नवे मार्ग समोर येतील. नोकरीत, व्यवसायात उत्पन्न वाढेल, बोनस, बढती, नफा मिळण्याचे योग तयार होतील. हा काळ म्हणजे एक सुवर्ण संधीचा काळ, ज्यामुळे आर्थिक धैर्य मजबूत होईलच आणि घरातील आर्थिक चिंता सुद्धा कमी होतील. पण या आनंदाच्या पार्श्वभूमीवर जाणून घ्या की सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचं आहे, कारण जवळच्या व्यक्तीपासून काही फसवणूक होण्याची शक्यता देखील या काळात वाढू शकते. त्यामुळे कोणत्या आर्थिक व्यवहारामध्ये काळजी घ्यायची, कोणत्या नात्यामध्ये विश्वास ठेवायचा याचा नीट विचार करणं तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. अचानक येणाऱ्या पैशाचा योग्य वापर कसा करावा या संदर्भात सतर्क राहावे लागेल मित्रांनो, कारण दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर ग्रहांची स्थिती कर्क राशीसाठी मोठ्या धनलाभाचे संकेत घेऊन येते. विशेषतः बुध ग्रहाचा प्रवास तुम्हाला नवीन आर्थिक दिशा देईल, तरच तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल आणि पण खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. लोन घेण्याचा विचार करत असल्यास तो काळजीपूर्वक आणि नियोजनापूर्वक करावा. दिवाळीनंतरची ही आर्थिक परिस्थिती तुमच्यासाठी एक मोठी संधी, आव्हान देणारी येईल. फक्त पैशाच्या वाढीपुरती मर्यादा नाही, तर नंतर काळजी आणि शहाणपण दाखवण्याची वेळ देखील आहे.
हाच काळ तुमच्या आर्थिक बुद्धिमत्तेची परीक्षा घेईल मित्रांनो आणि तुमचं भवितव्य उज्ज्वल करेल. मित्रांनो, दिवाळी अमावस्यानंतर कर्क राशीच्या जातकांसाठी आरोग्याच्या बाबतीत सुद्धा एक विशेष अशा संधी तुम्हाला म्हणजे महत्त्वाचा आणि संवेदनशील काळ सुरू होणार आहे. कारण यावेळी तुमच्या शरीरामध्ये पूर्वीच्या काही तक्रारीमध्ये सुधारणा झालेली तुम्हाला दिसून येईल. विशेषतः जर तुम्हाला पचन संस्थेची पोटदुखी, पोट गॅस होणं किंवा स्नायू किंवा मानसिक स्वास्थ्य यावर सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवतील. काही वेळा तुम्हाला त्यामुळे वाढलेली ऊर्जा, नवीन उत्साह जाणवेल, ज्या तुमच्या दैनंदिन उत्साहाला वेग येईल. परंतु याच काळात काही आरोग्याच्या बाबतीत सावधगिरीसुद्धा बाळगा मित्रांनो, कारण जास्त ताण घ्याल, उन्मुख होऊन मानसिक तणाव किंवा अनियमित आहारामुळे काही वेळा आजार तुमचा थोडासा वाढू शकतो. या काळात नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या, योग्य आवळणी घेणे गरजेचं असतं मित्रांनो. त्यामुळे दिवाळीनंतरच्या या काळात व्यावसायिक थकवा, मानसिक दबाव या गोष्टीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मनोशांतीसाठी ध्यान करा, योग करा, तणावमुक्तीच्या उपाययोजनेचा अवलंब केल्यास तुम्हाला या काळात विशेष आरोग्याचा लाभ मिळेल. शनी आणि राहू ग्रहाच्या सकारात्मक सहयोगामुळे सुद्धा तुमच्या मेंदूच्या प्रक्रियेत धैर्य येईल आणि न्यूरोलॉजिकल स्वास्थ्य सुधारेल. म्हणजे या काळात स्वतःसाठी वेळ देणे आणि स्वतःशी संवाद साधणे आणि जीवनशैलीत बदल घडवून आणणे फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची ऊर्जा संतुलित ठेवू शकता आणि दिवाळीनंतरच्या या नव्या जीवन प्रवासात अधिक धैर्य राखू शकता. कर्क राशीच्या जातकांनो, दिवाळीनंतरच्या या काळात तुमच्या कौटुंबिक जीवनात सुद्धा नवे रंग येणार आहेत. आपुलकीने भरलेले असतील, जे तुमचं घर अत्यंत शांत, प्रेमळ वातावरण घेऊन येतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची अधिक घनिष्ठ संबंध प्रस्थापित करण्याची संधी मिळेल. कधीकधी आधी असलेले कोणते तरी गैरसमज आता ते दूर झालेले जाणवतील, कारण या काळात ज्या अविवाहित जातका आहेत, योग्य जोडीदार मिळण्याची सुद्धा ज्यांना इच्छा होती त्यांना अचानक जन्म ठेपरी नाती मिळण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, कौटुंबिक नात्यामध्ये तणाव कधीही कमी होणार नाहीत असे नाही. काही वेळा कुटुंबातील सदस्यामध्ये गैरसमज, वेगळेपणा किंवा मतभेद जाणवतील, जे तुमच्या संयमाची आणि संवाद कौशल्याची कसोटी घेणारे आहेत. शनिग्रहाच्या प्रभावामुळे मित्रांनो संवाद थोडे कडक व किंवा थंडसर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जपून हाताळली पाहिजे. ही वेळ तुमच्यासाठी सहचार्य, मृदू आणि मृदू स्वभाव दाखवण्यासाठी आहे. त्यामुळे घरातील एका मोठ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा कुटुंबाने एकत्र येऊन मोठ्या समस्या दूर करण्यासाठी हा काळ अत्यंत असा शुभ योग घेऊन येतोय. कारण शनी आणि गुरुच्या योगामुळे तुमच्या समजूतदाराने आणि धीराने नाती मजबूत करण्याची ताकद तुम्हाला मिळेल. दिवाळीनंतरची ही ऊर्जा तुमच्या घरातील आनंद, शांती आणि प्रेम वाढवणारी आहे. पण त्यासाठी तुम्हाला प्रामाणिक संवाद साधावा लागेल. अशावेळी समजूतदारपणा दाखवणं गरजेचंच राहील आणि कुटुंबाच्या या नव्या अध्यायाला सामोरे जाण्यासाठी तुम्हाला स्वतःतून वेगळीच ऊर्जा शोधावी सुद्धा लागेल मित्रांनो.
त्यासोबतच कर्क राशीच्या जातकांनो, पाचवी महत्त्वाची घटना म्हणजे कर्क राशीच्या जीवनात एक गूढ दिवाळीनंतर एक गूढ पण अत्यंत प्रभावी आध्यात्मिक बदलसुद्धा होणार आहे. तुमच्या मनात, अंतःकरणात अशी शक्ती उमटेल की जी तुम्हाला नव्या आत्मजागृतीच्या दिशेने घेऊन जाणारी आहे. या काळात तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक शोधाची सुरुवात करण्याची संधी मिळेल, जिथे तुम्ही स्वतःचा आणि ब्रह्मांडाचा संबंध खोलवर समजून घ्याल. परंतु या जागृती ही सोपी नाही मित्रांनो, कारण काही वेळा एकाकीपणा, अस्वस्थता आणि भीतीही तुम्हाला वाटेल. कारण शनी आणि राहू यांचा योग तुमच्या अंतर्मत भावनांना अधिक अनेक आव्हाने देणार आहे आणि या काळातील अनुभव तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी मार्गदर्शन करतात, पण त्यासाठी संयम, भक्ती आणि समर्पण आवश्यक आहे. दिवाळीच्या वेदनादायक अंधारातून उजेडाकडे जाणारा हा प्रवास तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा अध्याय ठरणार आहे. तुलनेने धडाडीने विचार करा. ध्यान, साधना यांचा प्रवास या काळात सर्वोत्तम तुमच्यासाठी उपाय ठरेल, कारण बृहस्पती ग्रहाच्या कर्क राशीत अशा धोरणात्मक ऊर्जा वाढवण्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी येणार आहे. शनी ग्रहाच्या न्यायाचा प्रभाव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार योग्य फळ देईलच, पण हा न्याय कधीकधी कठोर सुद्धा वाटेल. त्यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक घटनेला आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयास करा, कारण दिवाळी अमावस्याच्या नंतरचा हा योग तुमच्यासाठी केवळ एक नवीन संधी नाही, तर आपल्या आत्म्याच्या गाभाऱ्यावर झाकलेले खोल स्वरूप उलगडण्याची वेळ झालेली आहे. कुंभ राशीच्या जातकांना नीट लक्ष द्या, कारण दिवाळीच्या अमावस्यानंतर कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व महाराजयोग निर्माण होतोय. कर्क राशीच्या जातकांनो भावनिक आणि संवेदनशील असतात कर्क राशीचे जातक, कारण त्यांना भावनिक धैर्य आणि आर्थिक समृद्धीची गरज असते. दिवाळीच्या काळात माता लक्ष्मी आणि भगवान गणेशजीची पूजा करणे अत्यंत प्रभावी मानले जाते, कारण हे दोघेही धन, सुख आणि अडचणी दूर करणारे एक प्रतिपादक असतात. कारण पूजा करताना घरातील उत्तर आणि उत्तर पूर्व दिशेला विशेष महत्त्व द्यावे. मित्रांनो, काय करायचं, कारण ही दिशा धनमंत्राची आणि सकारात्मक ऊर्जेची वाहक मानली जाते. पूजा करताना हिरव्या रंगाचे कपडे वापरणे, सफेद कमल व जास्मिनच्या फुलांचा वापर केल्यास अधिक शुभता प्राप्त होईल. मंत्र जप म्हणून दिवाळीत कर्क राशीच्या लोकांनी ओम शक्यतेय नमः किंवा ओम द्विमुखाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे नकारात्मकता नष्ट होऊन घरात समृद्धीचे वातावरण निर्माण होईल. पूजानंतर अक्षता, तिळगुळ किंवा नैवेद्य देवीस अर्पण करावा. मित्रांनो, हा उपाय केल्याने कर्क राशीच्या लोकांना घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत होईलच आणि आर्थिक धैर्य, भावनिक समतोल प्राप्त होईल, तसेच आध्यात्मिक शांती देखील वाढेल. दिवाळीनंतरचा कर्क राशीच्या जीवनात येणाऱ्या या शुभ योगाची आणि सकारात्मक बदलाची एक सकारात्मक साक्षात्काराची वेळ आहे मित्रांनो, कारण या काळात तुम्हाला नवीन संधी, आर्थिक समृद्धी, आरोग्याच्या सुधारणा, घरगुती सुख शांती, आध्यात्मिक प्रगती असे सर्व एकत्रितपणे लाभ मिळणार आहेत. तुमच्या धैर्याने, संयम आणि आचरणाने या यशाच्या प्रवासाला गती मिळेल आणि या दिवाळीत केलेले धार्मिक उपायसुद्धा तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण देईल, नव्या सकारात्मक शक्तीने आकर्षित करेल. प्रत्येक नवीन दिवस तुमच्यासाठी आशेचा, नवीन आरंभाचा संदेश घेऊन येणार आहे. काही अडथळे येतील, पण तुमच्यातील अंतशक्ती आणि ब्रह्मांडाचा आशीर्वाद तसेच शनी गुरु ग्रहाच्या समर्थनाने तुम्ही या सर्वांना सहज पार कराल, कारण तुमची ऊर्जा, तुमचा विश्वास, तुमचा प्रयत्न हेच तुमचे खरे धन असणार आहेत. या दिवाळीत आत्मविश्वासाने पुढे वाढा, शांतीचा अनुभव घ्या आणि यशस्वी भवितव्यासाठी मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेत. हा काळ तुमच्यासाठी पुनर्निर्मितीचा आणि समृद्धीचा, आनंदाचा काळ आहे. हा प्रवास सुवर्णमय होईल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो मित्रांनो. त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. जे भोलेनाथचे सच्चे भक्त असाल त्यांनी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावानं जय भोले शंकर महादेव कृपा राहू द्या असे लिहा. बघा मग काही दिवसात तुमच्या आयुष्यात कशा चमत्कारिक घटना घडतील. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब देखील नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करा मित्रांनो. जय भोलेनाथ.